जिल्हा परिषदेच्या समाज कल्याण विभागाचा अतिरिक्त पदभार प्रशासन विभागाच्या उपमुख्य कार्यकारी अधिकारी स्मिता पाटील यांच्याकडे देण्यात आला.
जिल्हा परिषदेचे समाज कल्याण अधिकारी सुनील खमितकर यांच्यावर लातूर आणि सोलापूर येथील कामकाजाचा ठपका ठेवून निलंबनाची कारवाई करण्यात आली आहे. या कारवाईमुळे रिक्त झालेल्या पदावर महिला व बालकल्याण विभागाचे अधिकारी प्रसाद मिरकले यांच्याकडे अतिरिक्त जबाबदारी सोपवण्याचा निर्णय मुख्य कार्यकारी अधिकारी मनीषा आव्हाळे यांनी घेतला होता. काही दिवसांपूर्वी मनीषा आव्हाळे यांनी समाज कल्याण विभागाला अचानक भेट देऊन झाडाझडती घेतली होती. कर्मचाऱ्यांच्या कामकाजात बदल न दिसल्यामुळं कामामध्ये गतिमानता दिसून येत नव्हती. अशात प्रसाद मिरकले यांनी हा अतिरिक्त पदभार नको असल्याचं कळवलं. त्यानंतर मुख्य कार्यकारी अधिकारी मनीषा आव्हाळे यांनी समाज कल्याणचा पदभार प्रशासन विभागाच्या उपमुख्य कार्यकारी अधिकारी स्मिता पाटील यांच्याकडे देण्याचा निर्णय घेतला. स्मिता पाटील यांनी समाज कल्याण विभागाची बैठक घेतली आणि संबंधित कर्मचाऱ्यांना कामकाजासंबंधी सूचना केल्या. यापूर्वी तत्कालीन उपमुख्य कार्यकारी अधिकारी परमेश्वर राऊत, चंचल पाटील यांनी या विभागाचं कामकाज सांभाळलं होतं. आता तिसऱ्यांदा असा पदभार प्रशासनाकडे द्यावा लागला आहे.